नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण शहरातील लक्ष्मीनगर या भागातील श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर शॉपिंग सेंटरच्या समोर असलेल्या या अ, इमारतीमध्ये आज दिनांक पाच सहा मार्च रोजी अ, मध्यरात्री एक दीडच्या सुमारास आग लागली होती. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचं या ठिकाणी अ, समजतंय. फलटण नगर पार नगर परिषदेच्या अग्निशामक बमने या ठिकाणी त्वरित धाव घेऊन अ, जी आग लागली होती या इमारतीमध्ये अ, तो विझवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला होता आणि यामध्ये अ, नुकसान झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं या ठिकाणी समजतंय. अ, या अ, इमारतीमध्ये अ, पोलीस प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी भेट देण्यात आलेली आहे. पुढची प्रक्रिया चालू असल्याचं अ, फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. खरं तर मध्यरात्री ही आग लागली होती आणि यामध्ये अ, लवकरात लवकर हे आग निदर्शनास आल्यानंतर तात्काळ या ठिकाणी अग्निशामक बंब पाचारण अ, करण्यात आले होते आणि त्याचमुळे लवकरात लवकर ही आग विझवण्यात या ठिकाणी यश आलेलं आहे. यामध्ये प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्याचं अ, या ठिकाणी सांगण्यात येत आहे. अ, आपण पाहू शकता, ही एक तीन ते चार मजली इमारत आहे आणि फलटण शहरातील मध्यवर्ती लक्ष्मीनगर या भागात असलेल्या अ, श्रीमंत रामराजे शॉपिंग सेंटरच्या समोर असलेल्या अ, मध्यवस्तीमध्ये ही इमारत आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं या ठिकाणी अ, समजत आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक अ, वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी लक्ष्मीनगर, फलटण.